नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी सॉफ्ट सिल्क मध्ये नथ साडीचं कलेक्शन घेऊन आलेले आहे. जरी विविंग मध्ये साडी राहणार आहे. प्रॉपर नथ आहे, जी आपली पारंपरिक नथ या साडीमध्ये विविंग केलेली आहे आणि साडी खूप सॉफ्ट सिल्क राहणार आहे. साडीचं पदर रिच आणि भरजरी असं राहणार आहे आणि ब्लाऊज सेल्फ मध्ये आहे. कलर अतिशय सुंदर आलेले आहे साडीत. पण ही साडी कशी आहे माहितीये, अगदी सहज कुठल्याही कार्यक्रमाला जायचे आणि तुम्हाला खूप हेवी साडी नकोय तर त्याला ऑप्शन अशी छान छान ही पैठणी टाईप लुक देणारी नथ काठपदर साडी आहे. पहा, कलर पण तुम्हाला या साडीत खूप सुंदर सुंदर आणलेले आहे. हा जो पीस आहे ना, हा सॉफ्ट सिल्कचा आहे. सोबर असं या साडीचं फिनिशिंग राहणार आहे. हा पल्लू आहे, सेल्फ मध्ये याचा ब्लाऊज पीस आहे आणि ही या साडीची वाव अशी सुंदर ट्रेंडिंग बॉर्डर आहे मित्र. खूप सुंदर फॅब्रिक फील आहे, अगदी इझी चापून चोपून बसणार आहे आणि प्राइस पण खूप. पहा, साडीला कसले सुंदर टेसल्स येणार आहेत. भरजरी पल्लू, जरीची सुंदर अशी बॉर्डर, सेल्फ मध्ये ब्लाऊज आणि हा नथीचा वेगळाच नखरा साडीत दिसणार आहे. कलर कलर तर पहा कसला सुंदर आहे. हा डीप असा नेव्ही ब्ल्यू कलर आहे. पुढचा रंग वाव, सगळ्यांचा फेवरेट राणी पिंक कलर, कसला सुंदर कलर आहे ना. आणि हा हिरवा रंग, लाईट हिरवा आहे पण खूप सुंदर वाटणार आहे. पुढचा, आता चला येणाऱ्या सणांची तयारी करून ठेवायची. पंचमी आहे, रक्षाबंधन आहे आणि नंतर ग्रे कलर तर आपल्याला नवरात्रीत खूपच लागतो, त्या हिशोबाने साडी घेऊन ठेवायची आहे. सुंदरच असा हा राखाडी रंग. पुढचा कलर सगळ्यांना आवडणार आहे, चॅलेंजच आहे. वाव, कसला छान पोपटी कलर आहे पहा. आणि हा आता येत आहे सगळ्यांचा लाडका रामा कलर. कस कोणता कलर आवडेल तो बुक करा. हा रामा फेवरेट आहे ना सगळ्या मैत्रिणींचा, कलर पण दिसतो छान आणि नेहमी सुंदर असा हा आपला वाव असा लाल रंग. तुम्हाला एखाद्या कार्यक्रमासाठी किंवा तुम्हाला ग्रुपची थीम करायची आहे तर त्या हिशोबाने साडी अतिशय सुंदर आहे, खूप छान लुक देणार आहे. ग्रुप थीम साठी तर आपल्याकडे नेहमीच हा कॉन्सेप्ट खूप भारी चालत असतो. वाव, हा पण सुंदरच असा ब्ल्यू शेड, म्हणजे आपला स्काय ब्ल्यू आणि पिस्ता आणि ग्रीन अशा शेड मिक्स होतात तेव्हा जो टोन बनतो तसा हा टोन राहणार आहे. आणि हा एक सगळ्या मैत्रिणींचा लाडका वाईन कलर. वाव, कसला गोड कलर आहे बघा, कसला सुंदर राहणार आहे. फॅब्रिक तर असलं छान आहे ना, एकदम सॉफ्ट, प्लेट्स पडणार नाही, साडी चुरगळणार नाही, तुम्ही कशीही वापरा. आणि हा आपला bottle green colour, bottle green मध्ये पण यापेक्षा डीप येतं, पण हा मीडियम बॉटल ग्रीन कलर आहे. चला तर कलेक्शन खूप छान आहे मैत्रिणींनो. कोणत्याही प्रकारे साडी वापरू शकता तुम्ही, फंक्शनल वापरा, सिम्पली सोबर तुम्हाला इथल्या इथे जायला कुठे जवळपास लागतात, छोट्या मोठ्या कार्यक्रमांना सहज वापरता येईल अशी आहे. सॉफ्ट सिल्क आहे, त्यामुळे असं अनइझी होणार नाही बिलकुल साडीत. आणि नक्कीच ट्राय करा छान छान असं कलेक्शन. आणि या साडीचे प्राइस तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मेन्शन केली जाईल. त्यानंतर साडीचं कलेक्शन आवडलं असेल तर नक्की Shivani sareejच्या पेजला लाईक, शेअर, फॉलो, सबस्क्राईब नक्की करायचं. जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत आपलं हे सुंदर कलेक्शन पोहोचवत राहायचं आणि छान छान अशा साड्यांचा लाभ घ्यायचा. शिवाय जो पॅटर्न आवडेल त्याचा स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती नक्की पाठवून बुकिंग करा. साडीचा एक पीस ओपन करून दाखवते मैत्रिणी. खूप सुंदर अशी सॉफ्ट सिल्कची साडी आलेली आहे आणि नथ मध्ये आलेली आहे. पुन्हा एकदा ट्रेंड मध्ये साडी आणलेली आहे. क्यूट असं लुक देणारी राहणार आहे. आणि हा या साडीसोबत रिच असा भरजरी पल्लू आहे. ऑल ओव्हर जरी विविंग मध्ये नथीचं काम राहणार आहे. पहा, साडीला शेवटपर्यंत डिझाईन आहे,
मॅडम बघू का तुम्हाला पाहिजे.
इथपर्यंत आहे. हा एवढाच तुमचा नेसता पदर राहणार आहे आणि सेल्फ मध्ये हा ब्लाऊज पीस आलेला आहे. लुक पण छान देते साडी. वाव, काय दिसतंय बघा, खूप सुंदर, खूप सुंदर दिसत आहे साडी. साडी आवडली असेल तर पटापट बुकिंग करा. इतकी छान छान अशी ही साडी आपल्या जवळपास येणाऱ्या सगळ्या छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी न्यू कलेक्शन आलेलं आहे Shivani sareejमध्ये. व्हिजिट करा, ऑनलाईन बुकिंग करा अथवा ऑफलाईन खरेदीसाठी नक्की व्हिजिट करा. Thank you.